तयार असतील. 24 बॉलमध्ये 50 धावा इथे डिफेंड करायच्या आहेत. तर दुसऱ्या बाजूने शिवरत्न क्रिकेट क्लब करमाळा संघाला मात्र या धावा इथे चेस करायच्या असतील. महेश तोरमल मात्र यावेळेस स्ट्राईक एंडला आहे. पहिला चेंडूला फेस करेल. तर गोलंदाजी मार्कवरती रामभाऊ शिंदे. दुसरं षटक सांघिक. पहिला बॉल पाहतो इथे ऑन साईडला खेळला गेलाय. मोठा गॅप जरूर आहे, परंतु क्षेत्ररक्षक पोहोचे दरम्यान सिंगल घेत असताना महेश बऱ्याचदा आपण बघितलाय अवघड झेल टिपले जातात, सोपे झेल सुटताना बघितले आहेत. परंतु यावेळेस पाहायचं लॉंग ऑफ रिजनला मोठा गॅप आहे, क्षेत्ररक्षक दर्शक बनेल आणि ते चौकार, 4 धावा. महेश तोरमलच्या बॅटमधून आणला हा पॉवरफुल चौकार आणि 4 धावांबरोबर षटक संपेल. 2 षटकांचा खेळ संपेल आहे आणि गणेश तयार महेश तोरमलसाठी. वेगाने मात्र बॅट फिरवले असेल, अलॉंग the carpet गेला हा फटका. लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं, परंतु पहा थोडीशी चूक आणि त्या चुकीला दुसऱ्या धावेमध्ये कन्व्हर्ट केले गेले. Good running between the wicket, 2 धावा. अशा अतितटीच्या लढतीमध्ये तुम्हाला जर सामना जिंकायचा असेल तर अशा छोट्या चुकांवरती देखील तुम्हाला धावा घ्यावे लागतील, कारण अंतिम षटकापर्यंत जर सामना गेला तर त्या षटकामध्ये किती धावा उर्वरित असणार आहे ते या षटकामध्ये पाहायला मिळेल. सचिन पवारचा पहिला चेंडूवरती आक्रमण, डीप लॉंग ऑनच्या डोक्यावरून जातोय. शिवछत्रपतींचा छावा, मिळतील 6 धावा, षटकार. Perfect middle of the bat आणि तिथे महेश तोरमलचा आपण तडाखा बघितला. 6 धावांनी धावफलक जातो पुढे, 45 धावा. इक्वेशन बदलतं, 11 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. परत एकदा ओ हो हो, stand and dispatch. Mahesh Tormal set on the fire, back to back दुसरा षटकार. काय फटका आहे. ॲक्शन रिप्ले मध्ये आपण बघितलं खरं तर गोलंदाजीच्या लाईनला कव्हर करत गेंदबाज के मस्तक पे दस्तक देणारा हा चेंडू षटकार गेलाय. या 2 षटकारांबरोबर संघाचा अर्धशतक लागेल. धावफलकामध्ये 51 धावा. दोन्ही मैदानामध्ये आहे. 9 चेंडू आणि 23 धावा. वैयक्तिक कामगिरी मात्र पाहतो महेश तोरमलची आहे. तर शेवटचे 6 बॉल 11 धावांची गरज. पहिला चेंडूवर या सामन्यातली मात्र हवा काढली असेल महेश तोरमलच्या बॅट मधून येतोय खणखणीत षटकार.
वन मॅन आर्मी आपण मैदानामध्ये पाहिलं असेल. महेश तोरमल हे नाव मात्र आज गाजणार आहे काष्टीमध्ये. षटकार आला आणि 6 धावांशी धाव फलक मात्र पुढे पोहोचतो. 59 धावा. शेवटचे 5 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. What a beginning of the last over. ज्या मोठ्या फटक्याची गरज तो मात्र फटका आलाय. इथून पुढे 5 चेंडूमध्ये 5 धावा बनवायच्या आहेत. तर विकी नाईक काय इथे कमबॅक करेल? महेश साठी तयार. परत एकदा चांगला फटका, परंतु लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक असेल, सिंगल घेतली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो. याच दरम्यान 2 धावा, 2 धावांशी मात्र धाव फलक पुढे जाईल 61 धावांवर. वन शॉट, चांगल्या कामगिरीवरती मात्र इथे पाणी फिरलं जाईल आणि तिथे पाहतो केवळ एक धाव येईल. त्यामुळे सामना अजूनही 4 चेंडू आणि 4 धावा. 64 धावांचा पाठलाग. महेश तोरमल, विकी नाईक, कोण ठरणार हिरो? 4 चेंडू 4 धावा. आणि यावेळेस भिरकावला असेल विजयी षटकार. महेश तोरमलच्या बॅटमधून षटकार येतो आणि याचबरोबर शिवरत्न क्रिकेट क्लब करमाळा संघाचा मात्र विजय साकार झालाय. विजयी संघाचं अभिनंदन. तर रामभाऊ सीसी निलंगा संघ आपण या स्पर्धेत सहभागी झालात, या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल आपला हार्दिक हार्दिक आभार. Thank you so much. सन्मान्य सुनील तात्या दरेकर यांच्या माध्यमातून महेश तोरमल साडी खुलेश्वर पतसंस्थेचे चेअरमन सन्मान्य सुनील तात्या दरेकर यांच्या माध्यमातून 1000 रुपयांचं पारितोषिक महेश तोरमलला असेल. आणि मला वाटतंय फक्त 1000 रुपये नाही तर या सामन्याचा मॅन ऑफ the match देखील ठरलाय मिस्टर फिनिशर महेश तोरमल.
दुसऱ्या इनिंगला आपण पाहतो आतमध्ये सुरुवात होते. टार्गेट पुढे सेट आहे 72 धावेंचं आणि या 72 धावेंचा पाठलाग करण्यासाठी आपण पाहतो टीम मैदानावरती दाखल आणि पहिल्या चेंडूवरती महेश तोरमलच्या बॅटमधून आलेला एक खणखणीत चौकार. चौकारा बरोबरीत आपण पाहतो या ठिकाणी या सामन्याला आपण पाहतोय, इनिंगला आपण पाहतो या ठिकाणी एक धाव मिळाली, 2 बॉल आपण पाहतो निर्धाव. तिसऱ्या चेंडूवरती त्याला सुद्धा वैयक्तिक खातं ओपन करता आलंय. 25 चेंडूंचा खेळ राहतो अजून आतमध्ये डावामध्ये आणि 66 धावा या विजयासाठी. फुलर लेंथ आपण पाहतो, शेवटपर्यंत आपण पाहतो नजर होती, मात्र हा बॉल निघून गेलाय सरळ सीमारेषा ओलांडून बाहेर. 4 रन या बॉलवरती. एका एका धावेसाठी आपण पाहतो टीम लढाई सेकंदभर चुकेला सुद्धा कधी कधी आभाळा एवढी सजा मिळते. एक चूक, एक निमित्त सगळ्या सामन्याला पुरतं आणि त्यानंतर स्पर्धेतून बाहेर यावं लागतं. 24 चेंडू आणि बनवायच्यात अजून 62 धावा. 24 चेंडू आणि 62 धावांचा. आपण मंचाच्या समोर बसू नका. 3 धावा धावफलकीवरती एकेरी अंकामध्ये हा धावफलक पहिलं षटकामध्ये. लेग स्टंपवरती हा बॉल फ्लिक केलाय आणि सरळ चेंडू निघालाय डीप स्क्वेअर लेग मध्ये आणि या चेंडूवरती मोहर राहील ती चौकाराची. या चौकाराबरोबर धावफलकीवरती होणारी वाढ बघाल आतमध्ये 7 ऑन बोर्ड, 7 धावा धावफलकीवरती. पहिलं पॉवर प्लेचं षटक आतमध्ये सुरू असतं आणि 27 चेंडूमध्ये 71 धावांची गरज सामन्यामध्ये आहे. 27 चेंडू 71 धावांचा हा खेळ आतमध्ये. षटक क्रमांक दुसरं घेऊन बाळू बाळू हा खेळाडू गोलंदाजी मार्कवरती. पहिल्या 2 चेंडूवरती आलेल्या 2 बाउंड्री आपण बघितलं, 2 चौकार. तिसऱ्या बॉलवरती मात्र एक सिंगल. 27 बॉल 71 हा धावफलक पुढे. हा चेंडू सरळ स्ट्रेट ड्राईव्ह आणि हा चेंडू सरळ पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर. महेश तोरमल याच्या बॅट मधून आलेला आपण पाहतो ठिकाण हा पुन्हा एक बहारदार षटकार. कमबॅक करायला आपण पाहतो टीमनं आता सुरुवात केली करमाळाकडनं. आपण पाहतो हा धावफलकीचा पाठलाग आतमध्ये. या षटकारानं 22 धावांचा धावफलक पुढे येईल. तर या षटकाराबरोबरीत पुन्हा एकदा समीकरण पुन्हा बदलून जात आहे. 26 चेंडू मध्ये अजून लढायचे 65 धावांसाठी. 26 चेंडू 65 धावांचा हा खेळ. रिक्वायर 100 सुद्धा आपण पाहतो ते 16च्या तिकडे पुढे जाताना येत होतं, आपण पाहतो बघत होतो, ते आता 15 वरती येऊन थांबलंय. तुम्ही बघाल शेवट की टेनिस क्रिकेट खेळाडूंना सर्वात जास्त उत्पन्न जर कुठून पाहायला मिळायचं तर ते मायानगरी मुंबईमधून मिळालं जायचं. त्या साईडला रत्नागिरी, ठाणे, कल्याणमध्ये मोठ्या स्पर्धा आपण बघायचो. दिवस रात्र फॉर्मॅटमध्ये मोठ्या स्पर्धांचं आयोजन व्हायचं. हा बॉल बॅक टू बॉल, एक बाउन्स घेत हा चेंडू आपण पाहतो, सरळ चेंडू सीमारेषेच्या बाहेर येतोय. नो बॉल. बॉलर एक बाउन्स घेत हा चेंडू आपण पाहतो, सरळ चेंडू सीमारेषेच्या बाहेर येतोय.
नो बॉल, नो बॉलचा हा कॉल आहे मुख्य पंचांचा आणि या चेंडूवरती येतील 4 धावा. टोटल 5 धावा आपण पाहतो ठिकाणी ऍड होतील आणि ह्या 5 धावांबरोबर धावफलक येतो पुढे. करमाळा दोन्ही संघांकडे आपण पाहतो ठिकाणी अजूनही समान संधी आहे. रणांगण पेटलंय. हर जंग जीत के लिए नहीं लड़ी जाती, कुछ दुनिया को ये बताने के लिए लड़ी जाती कि कोई था रणभूमि में जो लड़ रहा था. त्यामुळे अजूनही लढाई आपण पाहतो ठिकाणी सुरू आहे. हा बॉल कव्हर मध्ये खेळलाय, क्षेत्ररक्षक कोणताही नाही तिकडे, मोठा गॅप आहे आणि हा चेंडू जाईल सरळ कव्हर सीमा रेषा पार. पहिल्या बॉल वरती आलेला चौकार. 17 चेंडू बनवायच्यात अजून 46 धावा. पाठीमागे प्रेक्षकांना विनंती केली जाते, आपल्याकडे जर बॉल आला तर तो बॉल आपण मैदानावरती टाकण्याचे सहकार्य ठेवा. 17 चेंडू 46 धावा. प्रेक्षकाचा आभार. इथे पाठीमागे सुद्धा मागाशी एक बॉल आला होता, तिथेही तो प्रेक्षक पाल रस्त्यावरून खाली आला आणि तो बॉल आपण पाहतो आतमध्ये दिला. असे अनेक प्रेक्षक तुम्हाला इथे बघायला मिळतील जे ही स्पर्धा उभी करण्यासाठी मोठ्या मदतीनं आपण पाहतो पुढे येत आहेत. आणि कास्टीमध्ये हे बघायला मिळालंय. हा बॉल पॉइंट मध्ये पुन्हा हा चेंडू आपण पाहतो या ठिकाणी सरळ सीमारेषा ओलांडून बाहेर जाईल. या चेंडूवरती सुद्धा मोहर आहे ती चौकाराची. सामन्याला बाल थोडंसं आपण पाहतो या ठिकाणी अर्थात एक वेगळं वळण आता निर्माण होतं आतमध्ये. या 2 चौकाराबरोबर धावफलकावरती 45 धावा, अजून 16 चेंडू आणि बनवायच्यात 42 धावा. 16 चेंडू आणि 42 धावांची मॅच आपण पाहतो मैदानावरती.